Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज जेजुरी या विद्यालयात नुवामा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सी एस आर फंडातून बांधून दिलेल्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन सी एस आर विभागाच्या प्रमुख लोव्हिना खतवानी आणि रश्मी नागोरी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, कुंडलिक अप्पा मेमाने, गुरुकुल अकादमीचे प्राचार्य संदीप टिळेकर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, युवा अनस्टॉपेबलचे N G O Sameer sir, Nirbhay sir, Brahmadev Das, Jalinder Ghate यांच्या हस्ते करण्यात आले आहे. जिजामाता विद्यालयातील इयत्ता पाचवीचा शिष्यवृत्तीचा वर्ग डिजिटल केला आहे. या वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. या वर्गातील विद्यार्थ्यांना डिजिटल बोर्डाच्या मदतीने शिक्षण दिले जाणार आहे. या डिजिटल बोर्डमध्ये राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम आहे. त्याशिवाय डिजिटल बोर्डमध्ये पाठ्यपुस्तके देखील उपलब्ध आहेत. वर्गामध्ये आल्यावर विद्यार्थ्यांना इंटरनेटचे कनेक्शन आणि वायफायच्या माध्यमातून शिक्षण मिळणार आहे. या डिजिटल बोर्डमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीचा अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तके आहेत. यावेळी विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, लोव्हिना खतवानी आणि रश्मी नागोरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षिका लीना पायगुडे, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे, पोपट राणे, मयूर शिंदे, राजाराम पिसाळ, पांडुरंग आटोळे, वर्षा देसाई, शोभा पठारे, सविता चव्हाण, संपतराव कड, गणेश खळदकर, संगीता कुंभारकर, निर्मला निगडे, सीमा राणे, मीना भैरवकर, सारिका कामथे, योगेश खाडे, राघू हारुळे, अजय जगताप, सागर चव्हाण, कुलदीप साळवे, राजेंद्र ताम्हाणे, योगेश घोरपडे, गणेश भंडलकर, कैलास सोनवणे, लक्ष्मण लोंढे यांनी केले आहे. प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.